जुन्नर तालुक्याचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचे आज त्यांच्या राहत्या घरी निधन झाले. या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांनी शोकसंदेश व्यक्त करत आपल्या भावना ट्विटरच्या माध्यमातून व्यक्त केल्या आहेत. जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचे निधन झाले. त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार नऊ या काळात चार वेळा जुन्नरचे प्रतिनिधित्व केले. कुशल संघटक आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण असणारे नेते असा त्यांचा लौकिक होता. गेले काही दिवसापासून ते आजारपणामुळे राजकारणात सक्रिय नव्हते. या कठीण प्रसंगी माझ्या संवेदना वल्लभशेठ यांचे पुत्र अतुल आणि बेनके कुटुंबियांसोबत आहेत. ईश्वर त्यांच्या आत्म्याला चिरशांती देवो. भावपूर्ण श्रद्धांजली, अशा शब्दात सुप्रियाताईंनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.